Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
शेवगाव येथील एफ डी एलचे प्राथमिक विद्यामंदिर निर्मलनगर शेवगाव शाळेत दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गणेशोत्सव निमित्ताने इको फ्रेंडली गणपती मूर्ती रंगवा स्पर्धा घेण्यात आली. या गणपती मूर्ती रंगवा स्पर्धेसाठी शाळेतील तीनशे विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. मुलांच्या अंगी असणाऱ्या विविध कलागुणांना वाव मिळावा, हस्तकला, रंगभरण अशा विविध कला दाखवण्याची संधी मुलांना मिळते. यासारख्या अनेक स्पर्धा शाळेत वेळोवेळी घेतल्या जातात. मूर्ती कारखान्यातून आणून ठराविक वेळेत रंगवण्याची स्पर्धा पार पाडली. विद्यार्थ्यांनी उत्साहाने या मूर्तींना आकर्षक व सुबक रंग देऊन कला सादर करण्याची संधी मिळाली. या स्पर्धेसाठी परीक्षक म्हणून यांनी काम पाहिले. इयत्ता एल के जी ते चौथीपर्यंत सहभागी विद्यार्थ्यांमधून प्रत्येक वर्गातून पहिले तीन क्रमांक व निवडण्यात आले. विजेते विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक देण्यात आले. या कार्यक्रमासाठी शाळेचे निरीक्षक शिंदे गुरुजी, मुख्याध्यापक श्रीमती पटेल मॅडम, सर्व शिक्षक वृंद व मोठ्या संख्येने माता, पालक, बंधू, भगिनी उपस्थित होते. या स्पर्धेचे सर्वत्र कौतुक होत आहे.